राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. येणाऱ्या आठ तारखेला सोलापूरच्या होम मैदानावरती राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महिला व बालकल्याण विकासाचे मंत्री असलेले aditi thatkare यांचा भव्य दिव्य कार्यक्रम असा हा वचनपूर्तीचा लाडक्या बहिणींसाठी होत आहे. त्यानिमित्तानं आपण पाहू शकता की कशा पद्धतीने होम मैदानावरती मोठ्या प्रमाणात शामियाना मंडप आणि स्टेज उभारणीचे काम सध्या जोमात सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी तब्बल चाळीस हजार महिला म्हणजेच लाडक्या बहिणी येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याप्रमाणेच त्यांच्यासाठीच हा, अ, उन्हाचा किंवा पावसाचा कोणताही इफेक्ट होऊ नये या पद्धतीचा हा शामियाना उभारण्यात येत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. एकूण चाळीस हजार महिला सोलापूर जिल्ह्यातील विविध विभागातून, विविध तालुक्यातून, विविध गावातून एस टी बस मार्गे इथं आणण्याचं, अ, आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच सोलापूर शहरातील प्रमुख मार्ग जो आहे तो सुद्धा म्हणजेच व्ही I P रस्ता ज्याला आपण म्हणू, डफरीन चौक, पार्क चौक या परिसरातला रस्ता देखील सकाळी आठ वाजल्यापासून पुढे हा कार्यक्रम संपून महिला आपापल्या मार्गस्थ होत नाहीत तोपर्यंत मार्ग जो आहे व्ही I P रस्ता बंद ठेवण्याचा आदेश प्रशासनाने दिलेला आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी जे पंधराशे रुपये राज्य सरकारने देण्याचं आयोजन केलेलं आहे त्याचा वचनपूर्ती सोहळा होताना आपल्याला आठ तारखेला पाहावयास मिळणार आहे. राजनीती न्यूजसाठी मी इम्रान सगरी, माझ्यासोबत दत्ता खैरे, सोलापूर.